सकाळच्या साडेसात वाजता पूर्ण घाम घाम, सकाळच्या साडेसात वाजता. तर विषय असा आहे आजचा की सकाळी सकाळी मी सहा वाजता रानात आलतो आणि आता साडेसात वाजल्यात. सकाळी सकाळी उठल्याबरोबर तर थोडं रानात मला मेथी टाकायची, हे वाफा असा भुसभुशीत करून घेतला आणि पलीकडचा पण वाफा भुसभुशीत करून घेतला. अखर्ष आवाजसुद्धा बसायला लागला. हे खोदलं थोडंसं पलीकडे काही इकडे तिकडे थोडंसं काम केलं. दीड तास गेला माझा, पण कसा केला मिळायला दिसतंय थोडं काम, पण ओला असल्यामुळं कुदळायला त्याला टाईम लागला आणि पूर्ण कामं गुम झालो. एवढा याम झाला की आकर्षित दम लागल्या, एवढा दम लागला असं वाटायला लागलं की थोडंफार शेतीत थोडंसं काम केलंच पाहिजे, तर थोडीशी बॉडी आपल्याला साथ देईन, नाही तर अवघड आहे आपलं असं. म्हणजे दाफान तीन लागायला लागले आणि अवघड आहे. थोडासा व्यायाम शेतीतला का व्हायना कोणचा व्हायना पण पाहायचा आहे. जर व्यायाम नाही केलं, रोज आरामशीर राहिलं तर वाटत नाही काही, पण ज्यावेळेस असं काही काम करायची वेळ येते ना तेव्हा आपलं शरीर साथ देत नाही लवकर. तर घामाघूम तर झालं, घाम तर येणं साहजिकच आहे, पण दम आणि एकदम कसं असं बीपी वाढल्यावर कार्यक्रम झाला की अवघड आहे. तर चला एवढं मी का काम केलं की इथून जो वाफ आहे तो तिथपर्यंत कुदाळला आहे, त्याच्या पलीकडचा पण कुदाळला आहे आणि थोडंसं पलीकडे एक सारा काढला होता आणि इकडे आपली मेथी होती पहिली, म्हणून मला आता मेथी टाकावं खायला. तर असं करता करता असा विषय झाला, लय अवघड आहे. दम लागला म्हणजे सकाळी साडेसात वाजता जर घाम घाम निघत असलं, म्हणजे घाम जर अंगातून निघत असेल सकाळी सकाळी साडेसात वाजता तर अवघड आहे. आणि असं वातावरण झालं, सगळं एकदम आभाळ आलंय आणि एकदम सकाळ सकाळ फ्रेश गार वातावरण असतंय आणि इथं मला सगळा घाम घाम झालाय. तर बघा कसं वातावरण एकदम ऊन नाही काय नाही आणि सकाळी एवढ्या लवकर घाम घाम निघाला पावसाळ्याच्या दिवसात, अवघड आहे. आता जातो मी, वाफे असे काढून ठेवले दोन, दीपा येईन दुपारी आणि थोडी मेथी वगैरे टाकीन किंवा तिला अजून काही टाकायचं असलं तर ह्या दोन वाफ्यात काही ना काही करल. आणि ह्या साईडला मग बघू, तिकडे एक ओलं पाणी दिलंय पण ओलं असल्यामुळं वाफा निघाना. आणि इकडं तर अजून पाऊस झालाय थोडासा, रात्री ओलं झालंय, पण हे सारे जरी काढायचे असले ना आता पावसाचं जरा चिकट माती झाली तर लय नको नको होतंय. रोज दोन दोन काढतो, एक खट्ट्या काय एवढं होणं शक्य नाही, किंवा त्याला मग एक दिवस सुट्टीच घ्यावं लागेल तेव्हा ते वाफे होतील. पण मला रोजचे जरी दोन दोन केले तरी जमन. आता साडेसात वाजल्या जायचं, आंघोळ करायची आठ वाजता, नऊ वाजेपर्यंत थोडं दुकानात लक्ष द्यावं लागेल. पुन्हा विराजला सोडायचं साडेनऊ वाजतात, केव्हा टाईम होतो काय लक्षात येत नाही सकाळचा. तर चला आता दीपालीला सांगतो तुपलं तू दीपाली येईन दुपारून आणि ते करल काम, तिचं काय करायचं नियोजन बी आणून दिले तिला, ती ते काम करून घेईल. चला आता घरी जायचंय.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चल बघा बघा आज आज अं, सकाळी सकाळी लवकर आवरलंय.
आज काय तर मी आत्ताच आलोय रानातून आणि मग आंघोळ वगैरे केली आणि आत्ता जवळपास नऊ वाजल्यात आणि तिकून मुली पण शाळेत चालल्यात नाही का, सकाळच्या नऊ वाजल्यात.
आणि हा, आणि आज ते सकाळी सकाळी लय लवकर रानात गेले होते.
रानातलं आवरलो, घरी आलो, आंघोळ केली आणि दीपाली दीपालीचं पण आवरलंय आणि दीपाली चालली पूजा करायला. तर म्हणलं जाऊन दे, तुझं काय चाललंय थोडंसं दाखव, थोडंसं मी दाखवतो, तू थोडं दाखव की जीवनाबद्दल काय चाललेलं असतं रोजचं. तर थोडंसं बघा आता किती म्हणजे आबाळ वगैरे आले, मस्त वातावरण झालंय आणि किती मुली चालल्या शाळेतून बघ ना आता.
लय आभाळ आलंय आणि पावसाचं तर काय वातावरण लय होतंय, पण का पाऊस काय येईना झालाय. तर आज अशी एक मे म्हणजे असं आज हे की आम्हाला जायचं आज आष्टाला है ना.
बघ बघ तुझीच पण माझीच पण नाही, तुला जायचं असेल तर जा.
मला ते म्हणते जाऊ नको, पण मला जायचंय.
मुली दाखव ना, दाखव ना, दाखव ना, थोड्या क्रॉस केल्या का?
शाळेतल्या मुली मला हसतात, गेल्या त्या का चालल्यात दिसल्या का?
हा, चालल्या चालल्या
हा, तर मला जायचंय आष्टाला. तर ही काय म्हणते जाऊ नको, पण देवाचा कार्यक्रम आहे म्हणून मला जायचंय. ती म्हणले घ्यायला येईन पण सोडवायला येणार नाही, सोडवायला तुझ्या पद्धतीने जा.
बघ
तर आता मी आहे ना,
जा, तुला जायचंय तर जा, माझं काही म्हणणं नाही, मी फोन कर, मी न्यायला येईल. पण कसं आता सगळे काम माहिती, एक तर नको नको होते काम आपले भरपूर माग उद्योग आहेत.
हा कामाने मी पण मेन असं आहे की ते देवाची मावलाची सवासणी ना, त्या सातव्या महिन्यातल्या आमच्या सवासणी राहिलेल्या आहेत, तर त्या मला घालून घ्यायच्या.
हा
आता मला तिकडच्या मावल्या आहेत ना, त्याच्यामुळे मग तिकडंच घालावं लागतात. इथं जरी स्वयंपाक करून तिकडे तरी जमत नाही, तिथं तिथंच स्वयंपाक करावा लागतो तिकडंच आणि तिथंच जीव घालावं लागतो. आता तर तिकडं जायचंय असं नियोजन झालंय. पण दादाचे पप्पा काय म्हणतात आज <clears throat> की तू जा, पण येताना मी तुला न्यायला येईन, पण आता तुला कसं जायचं तसं जा, म्हणजे एक तर तुझ्या भावाला बोलव, नाहीतर असं घरच्यांना दुसऱ्या कुणाला घेऊन जा असं म्हणतात, कारण त्यांना काम आलंय आणि आमच्या कामाची पण जास्त बुडवणूक व्हायला लागली आहे ना.
मग काय आता रानातलं तर विषय बी तसा आहे की बाबा रानातलं काम का बुडतंय म्हणजे काय होतंय, रानात एक तर आत्ता कांदा पेरलाय तर बळच चाललंय, वडील देतात पाणी वगैरे, आमच्या ज्यांनी पाणी देणं व्हायना. ह्या दुकानात बी सकाळ सकाळ गिरायक असतंय. आता दीपाली जाणार म्हणलं मला दुकान पण बघावं लागेल आणि पुन्हा मला आष्टीचं दुकान आहे ती पण माझं रेग्युलर बघावंच लागतं, त्याच्यामुळं माझ्या मागं बी थोडेसे उद्योग आहे. आणि दीपाली म्हणते मला जायचं, म्हणलं तुला जर जायचं असेल तर तू कुणाला तरी बोलव तिकून आणि तुझा जायचं असलं तुझा कार्यक्रम जे काय असेल देवाचा ते करून घे आणि उरकल्याच्या नंतर जेव्हा एक दिवस राहायचे ते एक दिवस राहा, दुसऱ्या दिवशी राहायचे तर राहा आणि मला फोन कर, मी न्यायला येतो, असं नियोजन होतं सकाळ सकाळ. तर बघ तुला आज जायचंय का थोडंसं थांबून करायचंय बघ. मला एक असं वाटतं की बाबा आपली आनंदी थोडी लहान आहे त्याच्यामुळे लय जावा नाही आणि वातावरण जरा कसं दूषित आहे, आबाळ येतंय घडीत ऊन पडतंय, पाऊस तर काय येईना, त्याच्यामुळे थोडी तब्येतीची काळजी घेऊन बघ तुझ्या हिशोबाने.
हम्म
मला वाटतं नको जायला पाहिजे, पण मी नाही म्हणलं की दीपालीला राग येतो काही गोष्टीचा, त्याच्यामुळं.
नाही रागाचं काय नाही, पण सगळं नियोजन झाल्याच्या नंतर मग ते काय तरी देवाचं करायचं म्हणलं का आडवं येतं, कारण आम्हाला इकडं कधी सुताक पड तिकडं पड असं म्हणजे प्रत्येक गोष्टीने. आणि ते देवाचं करायचं म्हणल्यावर सगळं घरातलं धुणं व्यवस्थित, घर बीर आहे का नाही, ह्या गोष्टी सगळ्या करून घ्यावं लागतात.
हा बरोबर आहे ना. हम्म.
त्याच्यामुळं मग कसं होतं, सगळं निर्मळ झालं का मग ते केलेलं पटकन बरं वाटतं, नाही तर मग परत हे असलं वातावरण होतंय, उन्हा ऊन नाही काय नाही, आणि मग ते सवासणी राहतात, सुतक पडते तर काही होतं, मग ते देवाला जमत नाही तसं सुतक बितक असल्यावर.
बघ आता तू.
आणि सगळं निर्मळ केल्याच्या नंतर मग देवाचं करायलाच पाहिजे. पण जशी सोय लागन तसं आता बघन, जर आलं न्यायला तर जाईल आणि नाही आलं तर मग आता काही पर्याय तर नाही दुसरा.
हा. बघा ते ते माझ्या म्हणजे मला काय त्यातलं कळत नाही आणि मला काय ते मला त्यातलं काय माहित बी नाही. तुम्हाला जसं वाटेल तसं, मी काय तसं काय अं, मला नाही जास्त देवदेवाचा जास्त नाद नाही. असं गेले की डायरेक्ट दर्शन घ्यायचं ना, ओके. तिथे तुम्हाला काय करायचं असतं ते करा, माझं काय नाही. मी प्रत्येक देवाला जातो, दर्शन घेतो. आणि आपलं कसं आहे, आपण लय मोठं देवाला कधी मागितलेलं बी नाही, असं छोटं आपलं जेवढं आहे तेवढंच. जा आता तू तुझी पूजा करून ये.
मला पूजा करायची, देवपूजा.
हा.
चला तर आता आपण देवपूजा करून घेऊ. रोजची मी रेग्युलर करते ती पूजा, म्हणजे रोज रोज तरी काय पूजा दाखवते, पण रोज मी ते म्हणजे माझे आंघोळ झाली की माझं तेच असतं.
थोडी.
मी पहिली देवाची पूजा करणार आणि मगच माझं बाकीचं काम असतं.
हा.
मी पहिली देवपूजा केल्याशिवाय काही करीत नाही दुसरं. तर माझी कशी क म्हणजे साधी सिंपल का व्हायना, पण ती देवपूजा मला तेवढं तिथं गेल्याशिवाय, पाया पडल्याशिवाय, प्रदक्षिणा घातल्याशिवाय मला काही जमत नाही.
हा. हा.
त्याच्यामुळे आता चला आपण करून घेऊ आपली रेग्युलर देवाची पूजा. चला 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 तर मी आता आले फुलं न्यायला. आता फुलं न्यायचे, पूजा करायची. अगो बाय
त्याला चपाक नीट बघू दे, माझ्या डोळ्यात तारा म्हणजे तू ये.
कम हा
पण मी कसं गवत काढता काढता माझा कार्यक्रम चालला, म्हणजे इथं मग कार्यक्रम चाललाय काय म्हणजे इकडे.
हा
टाक नाही मोबाईल वरती.
फुलं न्यायला आले. अ नाही. चला तर आता गुलाबाचं एक घेतलंय, जास्वंदीचे घेतले. तर बघा ही गुलाबी जास्वंद, लाल जास्वंद आणि ही पांढरे फुलं रोल रेग्युलर आपल्या देवाला नेते. तर बघा आताच माझी देवपूजा झालेली आहे आणि बघा अशा प्रकारची मी देवपूजा करून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी रांगोळ काढली होती आणि आत्ताच तर देवपूजा आवरलेली आहे आणि म्हणजे फायनल देवपूजा झालेली आहे. आणि आता मी माझं काम आवरते, तर चला दाखवते काम आवरताना. स्वयंपाक झालाय, दाशपप्पाला डबा भरून त्यांना जायचं आहे आष्टीला. आणि माझं पण नियोजन काय आहे बघावं लागेल, कारण आलं कोणी घ्यायला तर मला जावं जायचं आहे, नाही आलं तर मग कॅन्सल आहे. पण शक्यतो माझे वडील म्हणलेत घ्यायला येईन दुपारी, तर बघू मग आले तर आवरते आणि मग जाते. तिथं पण कार्यक्रम आहे उद्याचा, मग उद्याचा कार्यक्रम करून उद्या संध्याकाळी हे न्यायला येईन म्हणलेत, मग येऊ आम्ही. तर आजच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. Bye bye.